नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भुशी डॅम लगतची छोटी छोटी दुकाने, टपऱ्या कोणतीही पूर्वकल्पना न देता तोडल्याने लोणावळ्यातील जागृत नागरिक यांनी त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देऊ अशी शाश्वती आज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दिली. यावेळी दुकाने तोडलेल्या महिलांना अश्रू अनावर झाले. भुशी डॅम पाठीमागे झालेल्या 5 दुर्दैवी मृत्यूमागे आमची काय चूक झाली हे शासन आणि प्रशासन यांनी सांगावे. यावेळी सर्व पक्षी पदाधिकारी, सर्व टपरीधारक महिला, तरुण, वयस्कर उपस्थित होते. यावेळी लोणावळा नगर परिषदचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लाड यांना आंदोलनकर्त्याकडून निवेदन देण्यात आले. पाहूया टपरीधारक महिलांचा आक्रोश.
तेवढा खुलासा करा ना आम्हाला की बाबा आज आम्ही या ह्याच्यावर ही कारवाई केली, या दुर्घटना याचा काय संबंध?
डॅम इथंच बसा, पण त्यांनी ऐकलं नाही, ते गेले तिकडं सरळ खाऊन गेले ते लोक. आणि मी सांगितलं त्यांना की तुम्ही इथंच थांबा थोडा वेळ, तिकडं जाऊ नका, आउट साईड आहे आणि तिकडे गेल्यावर धोका आहे, लूटमार होती, आउट साईड आहे, जाऊ नका. एवढं सांगून पण ते लोक तिकडे गेले. मग तिथं आमची काय गलती आहे? आमचे ते आमची दुकानं आम्हाला आधी सूचना नाही केली, काय नाही केली, आणि तुम्ही डायरेक्ट आणून आमची दुकानं तोडली. आम्हाला सामान पण नीटवानी काढू दिलं नाही त्या लोकांनी. मग आम्ही काय करायचं सांगा? आमची पोरं लहानाची मोठी आम्ही आता त्या दुकानावर केलेत आणि आम्ही परत आम्ही आता दुकान संपलं की 2-3 महिन्याचा धंदा आणि आम्ही बिगारी कामाला जातोय. आम्ही असं नाही की आमच्याकडे कोण बिझनेस आहेत का काय आहेत, ह्याच्यावर आमचं पोट पाणी आहे. मग यांना समजायला नको का? आम्हाला सूचना द्यायची पहिली ना त्यांनी की ते तोड आम्ही तोडायला येणार आहे. 2-3 दिवस माणसं फिरत होती त्यांचे साहेब लोक. मग आम्हाला सूचना काय नाही दिली? तुमची काय लेखी होती ती आम्हाला दाखवायची, आम्हाला नोटीस द्यायची, आम्ही काढली असती आमची आम्ही. आम्हाला एक दिवस द्यायचा होता, आम्हाला काय नाही दिला दिवस त्यांनी.
शिड्यामचे ग्रामस्थ आहेत. आम्हाला 2-3 दिवस झाले ही जी घटना घडली, पहिले तर त्यांना आमची खरंच श्रद्धांजली आमच्याकडनं. आमचं काय आज अशी इच्छा नव्हती की त्यांनी मरावं म्हणून. आम्ही आमचा प्रयत्न आटोकाट करत असतो, प्रत्येकाला सांगत असतो वॉटरफॉलला जाऊ नका, जी सेफ्टी जागा आहे तिथं बसा पायऱ्यांवर, पण ते बसत नाही, ते वॉटरफॉलला जातात. त्यात आमचा काहीही दोष नाही. परंतु आम्हाला एकच विचारायचं आहे शासनाला की आम्ही आज 40 वर्ष झाले तिथं वास्तव्य करतोय, सर्व ग्रामस्थ आम्ही तिथं राहतोय, त्या आमचा व्यवसाय चालू आहे, त्याच्या उदरनिर्वाह चालू आहे. आज ह्या महिला तुम्ही पाहताय, सर्व महिलांनी कुणी डागदागिने घाण ठेवून जवळ 1.5 लाखाचा 2 लाखाचा माल भरलेला आहे आणि या रेल्वेच्या साहेबांनी येऊन डायरेक्ट गाडी त्या बुलडोजर नगरपालिकेला हाताशी धरून सर्व दुकानावर बुलडोजर फिरवले. आमचा माल पूर्ण ह्याच्यामध्ये गाडला गेलेला आहे. त्याची भरपाई कोण देणार? आमची मुलं, हे माझे मिस्टर मिलिंद भालराव वयाच्या 1900 पासून टेबल लावतात तिथं शेंगाचा. त्या वयापासून आतापर्यंत आम्ही एवढं मोठं स्टॉल उभं केलं 40 वर्षाच्या. त्याच्या अगोदर कोणत्या साहेबांनी आम्हाला कधीच त्रास दिला नाही, पण ह्या साहेबांनी डायरेक्ट आमच्यावर दुकानावर बुलडोजर फिरवले आणि आमचा माल सगळा गाडला गेला. पहिली गोष्ट म्हणजे आदल्या दिवशी प्रांत कलेक्टर आणि कार्तिक साहेब सगळे येऊन गेले तिथं, पण सर्वांनी आम्हाला
आमच्या पोटापाण्याचा त्यांनी काही विचार न करता आम्ही काल त्यांच्या विनवणी करीत होतो, त्यांच्या पुढे जाऊन सांगत होतो आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्हाला दुकानं काढून द्या, आम्हाला ते वेळ त्यांनी बिलकुल दिला नाही. त्यांना सांगितलं, ते म्हटलं की आम्ही आमची माणसं लावून आमचं का हे तुमचं सामान बाहेर काढतो. अहो तुम्ही पत्रे काढसाल का, त्याच्यावरचा प्लास्टिक काढसाल का? प्लास्टिक ब्लास्टिक पूर्ण, त्याच्यानंतर पूर्ण त्यांच्या अँगलचं पत्र्याचं पुरेपूर त्यांनी उद्ध्वस्त केलं की जेणेकरून ते परत लावताच येणार नाही अशा पद्धतीने त्यांनी केलं. त्याच्यानंतर याच्या अगोदरचा इतिहास असा आहे की ज्या ज्या वेळेस भुशी डॅममध्ये माणसं मारायची त्या त्या वेळेस आमची माणसं तिथलं ती काढायची, ती आमची माणसं तिथलं काढायची आणि शासनाला मदत करायची. पोलिसांवरती काही वेळेस हल्ला व्हायचा त्यावेळेस आमची माणसं त्यांच्या संगती जायची व त्या पोलिसांना मदत करायचा. हा त्यांनी विचार केला नाही का? तो त्यांनी विचार करायला पाहिजे होता. आणि हा सर्व विचार करत असताना आमचाही काही विचार न करता जो
आमची दुकानं चालू झालीच पाहिजे. भुशी डॅम नाही तर लोणावळा नाही. भुशी डॅम नाही तर लोणावळा चालणार नाही तुमचा.
माझं भुशी डॅमला दुकान आहे. मी तिथेच माझा रोजगार चालवत असते दरवर्षी. फक्त आमचा 3च महिने धंदा असतो आणि 8 महिने आम्ही बसून असतो. तेव्हा कोण विचारायला येत नाही तुम्ही किती धंदा करता आणि काय धंदा करता. जेव्हा 3 महिने येतात तेव्हा या लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि असे मध्ये काही ना काही करतात. माझे भुशी डॅमला भाऊ लोक सगळे त्याच्यावरतीच त्यांचा रोजगार आहे. युवती युवा लोक आहे माझे भाऊ लोक. इथे लोणावळ्यामध्ये नोकरीचं काही सुद्धा संधी उपलब्ध नाही आहे. ते फक्त चिक्कीची दुकानं आणि हॉटेल्स. तिथे किती पेमेंट भेटतो? 6 ते 7 हजार रुपये पेमेंट भेटतो. त्याच्यावर त्यांचा रोजगार कसं चालणार? ते भुशी डॅमला त्यांचा तिथे रोजगार चालवतात, त्यातही ते या लोकांनी बुलडोजर चालवलं आणि त्यांचे रोजगार पूर्ण नष्ट करून टाकलेलं आहे. तर हा त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. आमच्या सगळ्या युवा पिढीवरती अन्याय झालेला आहे. याचा न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे. आमची दुकानं तोडलेली आम्हाला परत मिळालीच पाहिजे, एवढीच विनंती आहे.
मी 1980 सालापासून मी त्या ठिकाणी व्यवसाय करत आहे. माझ्या कुटुंबाची उपजीविका करीत आहे. मी रेल्वेला दरवर्षी लेटर देतो की 2 ते 3 महिन्याकरता आम्हाला जी उपजीविकाकरता ही जागा तुमची उपलब्ध असावी.
असं आम्ही प्रत्येक रेल्वे कर्मचाऱ्याला सांगतो, नगरपालिकेला सांगतो, तरीसुद्धा त्यांनी कल ना ना आम्हाला सूचना देता, कलेक्टर साहेबांनी न सूचना देता त्यांनी प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला सांगून आमच्या गोरगरिबांच्या दुकानावर बुलडोजर फिरवला. आम्ही आता कुठं जायचं? मी आता माझं वय आहे 60, मी 60 वर्षात काय करायचं? कुठं मला नोकरी मिळणार आहे का? मला ते रोजगार मला परत मिळावा, आमच्या सर्व दुकानदारांना दुकानं मिळावी. 4 महिन्याकरता आम्ही ती का जागा तुमची हस्तक्षेप करत नाही, की आमच्या नावा करून घेणार नाही. आम्ही फक्त व्यवसाय ज्या दिवशी
भुशी डॅमला मी 85 पासून धंदा करते. लहान लहान पोरं घेऊन मी तिथे बसत असते. आजपर्यंत माझं कसं काय झालं नाही. माझ्या पोरांच्या दुकानावरती सगळं बुलडोजर चालवला. माझ्या पोरांच्या पोटांवरती झालं हे केलं, बुलडोजर चालवलं त्यांनी. माझ्या पोरांना सगळं हे केलं, अख्खं सामान त्यांचं वाटोळं करून टाकलं.
दुकानदारांची भावना किती तीव्र आहे. यानंतर आपण सर्व पक्षाचे जे लोक इथे जमले, प्रत्येकाला आपण संधी देऊ. प्रत्येक जे लोक आहे पक्षाचे त्यांनी इथे येऊन आपले मतं मांडावी. कोण बोलणार?
रोकडे. मी आज 2 रुपये 3 रुपयापासून मका विकते. मला 6 मुलं होती, मुलींची लग्न झाली. आता माझ्या 2 मुलांना कामधंदा नाही. माझ्या दुकानावर कडकडा बुलडोजर फिरवलं. मी त्यांना म्हणले मला एक दिवस तरी द्या, माझं सगळं सामान मी उतरून घेते. तरी त्यांनी नाही ऐकलं. कडकडा सामान सगळं अख्खा भाव दुकान उद्ध्वस्त केलं. आज कर्ज बाजारी काढलं, सामान भरलं. माझ्या पोरांनी काय करायचं, काय खायचं? मी आजारी आहे, माझ्या औषधं गोळ्या मला 400-500 3-3 हजार रुपयाच्या औषधं गोळ्या लागतात. माझ्या पोरांनी कुठून आणायचा पैसा? काय मी पण डॅममध्ये उड्या मारायचं, जीव द्यायचं. हे शासनाला कळायला पाहिजे होतं, सरकारला कळायला पाहिजे होतं. बारीक बारीक पोरं आहेत माझी.
तेव्हा शासन कुठे गेलं होतं? नव्हतं ना, जागेवर नव्हतं ते. आम्ही 2 रुपयापासून मका विकतोय तिथं. आमची काही कायमची जागा नाही आहे ती. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की शासनाने आमचा विचार करावा आणि आम्हाला आमच्या दुकानं द्यावा. आमच्या सामानावर त्यांनी नको नको म्हणताना ते शिव ऐकतच नव्हता, अजिबात कुणाचंच नव्हतं ऐकत. उभा राहिलं तरी आम्हाला पोलीस लोक हटीत होते. तुमचं तुम्ही सामान काढून घ्या म्हणले, आम्हाला काय माहीत नाही. आमच्या मुलांनी जेव्हा माणसं डॅमच्या पायऱ्यावर मेले नाही, आमचा काही दोष नाहीये. ते गेले जंगलामध्ये, त्यांना हौस आली, तिकडे गेले ते. त्यांचं आलं तर मरण, पण आमच्या 200-250 कुटुंबावर त्यांनी बुलडोजर फिरवले. आमच्या पोटामध्ये खंजर खुपसला त्या लोकांनी. त्यांना कळवा नाही की ह्या लोकांची काही गलती नाही. आमचे पोरं सगळे कॅमेरावाले पोरं आमच्या डॅममधून कोण जरी वाहून गेलं तरी धरपडा त्यात काढीत येत, पण आमचा तिकडं काही संबंधच येत नाही जायचा. तर आमचे मुलं, आमचे माणसं तिकडे जाणार कशी? आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आमचे दुकान आमचे चालू करून द्यावा. शासनाला एवढीच आमची नम्र विनंती आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तर यानंतर या ठिकाणी अनेक पक्षाचे नेते मंडळी उपस्थित आहे. आपण सर्वांचा या ठिकाणी मनोगत ऐकून घेऊ आणि त्यानंतर आपण पोलिसांना आणि नगरपालिका प्रशासन मुर्दाबाद मुर्दाबाद, नगरपालिका मुर्दाबाद मुर्दाबाद, रेल्वे प्रशासन मुर्दाबाद मुर्दाबाद. यानंतर आपले गावातले सर्व पक्षाचे जे ते सर्व पक्षी आपण जमलोय त्याच्यातले सर्वजण आपले विचार मांडतील. सर्वप्रथम किरण गायकवाड आपले विचार मांडतील.
या महिलांचे जे अश्रू आहे, या तरुणांचे आणि आमच्या दादांचे जे अश्रू आहे, ह्याची किंमत रेल्वे प्रशासन, नगरपालिका आणि पोलीस खात्याला द्यावीच लागणार आहे. आज एवढ्या वर्ष हे धंदा करतायत, एवढ्या वर्ष व्यवसाय करतात, आम्ही लहान असल्यापासून बघतो यांना, ह्यांचा कुणाला कधी त्रास झाला नाही, कधी अडचण झाली नाही. खरं तर हे प्रशासनाचं अपयश झाकण्यासाठी आमच्या गोरगरिबां महिलांवर यांनी कारवाई केलेली आहे. यांचं अपयश आहे. यांना 50 वर्षामध्ये तिथं रस्ते करताना आले, पार्किंगची सोय करताना आली, काहीच करताना आली. साधं सुलभ शौचालय यांना तिथं बनवता आलं नाही. आलं का बनवता? आज खरं तुमचं कौतुक करावं पाहिजे. तुम्ही सुलभ शौचालय, त्यांना कपडे बदलण्यासाठी बी तुम्ही सगळी व्यवस्था करता. कुठं महिला जर बाहेरून मुंबई पुण्याला आलं तर त्यांना कुठं वॉशरूमला जायचं तर त्यांना अडचण होती, तर तुम्ही लोकांनी त्यांची व्यवस्था केली. हे काम कुणाचं होतं? हे काम या नगरपालिकेचं होतं, हे काम या प्रशासनचं होतं. आज कुठेही भांडणं झाली तर पहिली ही पोरं तुम्ही सोडवता भांडणं. मी बघितलं पोलीस प्रशासन तर असतं, पण पोलीस प्रशासन पुरणार किती? आज तेच पोलीस प्रशासनाला तुमचं सहकार्य होतं, त्यामुळे हे अश्रू वाया जाणार नाही. आपल्याला कुठल्याही गोष्टीत यात राजकारण करायचं नाही, पण एक नक्की का प्रशासनाचा जवळजवळ 50-60 वर्षाचा अपयश. तिथं पार्किंगसाठी जागा आरक्षित केलेली आहे, तिथं सुलभ शौचालयासाठी जागा आरक्षित केलेली आहे, तिथं रस्त्यासाठी पप्पूभाई जागा आरक्षित केलेली आहे. मग 50 वर्षात तुम्हाला हे करता नाही आलं का? मग तेव्हा झोपले. आज लोक गेली कुठं? आपण म्हणतो निष्पाप जीव गेले, ठीक आहे, पण आज तुमच्यावर अन्याय हा झालाच नव्हता पाहिजे. आज आपल्या सगळ्यांची पप्पूभाई, बाळासाहेब, कलाडे साहेब, बायगुडे साहेब, प्रमोद भाऊ, विलास भाऊ, लाड, ठोंबरे साहेब, या सगळ्यांची जबाबदारी आहे. हे भाषण इथं झालेलं झालं ठीक आहे, आपण उभं राहतो, आपण निषेध करतो ठीक आहे, पण खरी यांना मदत जेव्हा होईल की तुम्ही आम्ही सर्वांनी दबाव आणून आहे त्या टपऱ्या परत तिथं उभं राहायला पाहिजे. जर आहे त्या टपऱ्या 2 दिवसात उभं राहायला पाहिजे. आम्हाला कुणाची सहानुभूती नको, काहीच नको.
आम्हाला आमच्या टपऱ्या आणि सगळे व्यावसायिक आहे त्यांची जबाबदारी, त्यांचं पोट त्याच्यावरती आहे, ते पूर्ण सगळं त्यांना परत एक महिन्यामध्ये किंवा 15
नाही नाही, आपल्याला दोन दिवसात टपऱ्या तिथे लागल्या पाहिजे. नाही तर आपण एक विषय घेतो, 2 दिवसात टपऱ्या नाही लागल्या तर आपण लोणावळा शहर बंद करायचं, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी.
बंद करायचं लोक 2 दिवसात टपऱ्या लागल्या पाहिजे. एवढं बोलून माझे मी आता तुम्हाला जी सहानुभूती, खोटी सहानुभूती नको आपल्याला, आम्हाला 2 दिवसात टपऱ्या पाहिजे.
ही घटना झाली ही दुर्दैवी आहेच या सर्वांना, परंतु जे 5 जीव गेले याला हे स्थानिक बिचारे टपरीवाले जबाबदार आहेत का? आणि मुख्यमंत्र्यांनी अगदी तातडीने दखल घेऊन आदेश दिले. मुख्यमंत्र्यांनी यांच्या टपऱ्या तोडण्याचे आदेश दिले होते का? मुख्यमंत्र्यांनी या विषयावरती या गोरगरिबांच्या अश्रूंचे व्हिडिओ पाहावेत सर्वांनी. ते लोक वाहून गेले याचे व्हिडिओ पाहिलेत ना, आता यांच्या अश्रूंचे व्हिडिओ पहा. आणि मुख्यमंत्र्यांनी या टपऱ्या तोडण्याचे आदेश दिले होते का? प्रशासनाने याचा खुलासा केला पाहिजे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी याचा खुलासा केला पाहिजे की 5 लोकांसाठी 500 लोकांचा रोजगार मुख्यमंत्र्यांनी हिसकावून घ्यायला सांगितलं होतं का? खरं पाहिलं तर हे पूर्णपणे नियोजन समितीचं अपयश आहे. पाऊस काळ सुरू होण्या अगोदर ज्या गोष्टी नियोजन समितीने करायला हव्या होत्या त्या त्यांनी केल्या नाही. त्या ठिकाणी बोर्ड लावा, त्या ठिकाणी प्रशासक नेमा, त्या ठिकाणी हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कारवाई करा, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. टपऱ्यांवर कारवाई करायचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले नव्हते. मग हे आदेश कुणी दिले? मुख्यमंत्र्यांनी याचं स्पष्टीकरण करावं अशी मी प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वन विभाग व स्थानिक प्रशासन या तिन्ही प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. घटना घडली दुसरीकडे आणि आपलं अपयश लपवण्यासाठी गोरगरिबांच्या टपऱ्या काढण्याऐवजी तोडल्या, त्याच्यावरती JCB चालवले, त्यांचं पत्रे फोडले, सगळं नुकसान केलं. हे काही गरज नसताना या जाणीवपूर्वक केलेल्या घटना अशा दिसतात. याचा मी एक लोणाकर म्हणून जाहीर निषेध करतो व आपल्या भुशीच्या सर्व बांधवांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे राहू. त्यांनी जेव्हा जेव्हा आपल्याला बोलवतील तेव्हा तेव्हा आपण जाऊ. आणि जसं किरण भाऊ म्हटले की 2 दिवसात जर निकाल नाही आला तर मग लोळा बंद करायची, तर तशी आपली तयारी आपण सर्वजण ठेवू. धन्यवाद.
50 वर्ष त्या ठिकाणी तुम्ही रोजगार करताय, तुमच्यावर त्यावेळेस आम्ही देखील त्या ठिकाणी भुट्टा विकलेला आहे, हे सांगा ठिकाणी आम्हाला काय खराब वाटत नाही. पण दुर्दैव आपल्या कर्तव्यामध्ये कधीही प्रामाणिक नसणारं प्रशासन सर्वसामान्य माणसांच्या टपऱ्या तोडायला मात्र रातोरात आदेश काढून या ठिकाणी येतं आणि गरिबांची दुकानं तोडतं. ज्या वेळेला कलेक्टरनी त्यामुळे आदेश दिलेला आहे की रस्त्यावरची असलेली ट्रॅफिकची अडथळा करणारी दुकानं मागं सरकून घ्या, तर तुम्हाला या गरिबांच्या टपऱ्या तोडायचा कुठलाही अधिकार नव्हता, नाही आणि नसणार आहे. तुम्ही केवळ शासनाची दिशाभूल करण्यासाठी या गोष्टी केलेल्या आहे, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आपण या लोकांच्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातात. तुम्हाला त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करायच्या आहेत, त्यांना विश्वासामध्ये घ्या, त्यांना सांगा की तुम्ही या रस्त्यापासून थोडे मागे जा, या ठिकाणी तुम्ही टपऱ्या लावा, पण त्यांच्या पोटावर मारून या ठिकाणी तुम्ही काय मिळवलं आहे याचा विचार तुम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. तुमची मुलं
अधिकारी जे आहेत त्यांचा मी प्रथमतः या ठिकाणी निषेध करतो, कारण त्यांच्या आदेशावरून नगरपालिका असेल, वन विभाग असेल, नगरपालिका असेल, यांनी संयुक्त कारवाई या भुशी व रामनगरच्या ग्रामस्थांच्या टपऱ्यांवर केलेली आहे. या जिल्हाधिकाऱ्यांनी पहिले किंवा स्थानिक प्रशासनाने या सर्व टपरीधारकांना, दुकानदारांना पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती. ती पूर्वकल्पना न देता आज ह्या गोरगरिबांना त्यांनी रस्त्यावर आणलेलं आहे. या ठिकाणी सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित आहेत. मी तर बोलतो 2 दिवसामध्ये किरण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण लोणावळा बंद न करता त्या ठिकाणी आपण या सर्व टपरीधारकांना पूर्ववत टपऱ्या लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि मी माझ्या लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आपण आपल्या पाठीशी लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपल्या सर्व टपरीधारकांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि या घटनेचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
भुशी डॅम पावसाळ्याच्या अधिवेशनावर त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय घातला. त्यांनी तात्काळ जे प्रशासकीय माध्यम कलेक्टर आणि पोलीस प्रशासन होतं त्यांना आदेश दिले आणि 24 तास ही कारवाई थांबवण्यासाठी सांगितली आणि त्यांच्या माध्यमातून ती काल कारवाई थांबवली, 24 तास थांबवलेली आहे. आज जे विस्थापित झाले त्यांची सर्वांची पाहणी करणार आहेत आणि पाहणी करून आणि पुढील कारवाई थांबवण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. आपले सर्व जेवढे विस्थापित त्या सर्वांना त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पुनर्वसन केलं जावं अशा प्रकारे आपण या ठिकाणी मागणी करणार आहोत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्व पक्षीय
त्या सर्व कष्ट करून सोनं गहाण ठेवून टपऱ्या करून आणि 4 महिन्यात धंदा असतो, 4 महिन्यात ते 2 महिन्यात पावसाळा तर लेट होत होतं, जून महिन्यात आलेला आहे, जुलै महिन्यात. तर यांच्यावर जी कारवाई जी झालेली आहे ती कारवाई अतिशय चुकी झालेली आहे. जिल्हाधिकारी पहिल्या नगरपालिका नोटीस दिली पाहिजे होती आणि नंतर कारवाई करायला पाहिजे होती, पण अचानक कारवाई केल्यामुळं इतकं नुकसान झालं आहे गरिबांचं की ते आपण बोलू शकत नाही. त्यांचे अश्रू बघितले आपण.
धंदा करतात, व्यवसाय करतात, छोटे टपरीधारक असेल किंवा स्वतः मालक असतील त्या ठिकाणी, अशा लोकांची दुकानं प्रशासनाने एक दिवसा अगोदर रात्री 9:30-10 वाजता एक ऑर्डर काढून, एक आदेश काढून सकाळी कोणालाही पूर्वकल्पना न देता अचानक त्यांच्यावरती जो घाला घातला. सकाळी 7 वाजेपासून जी कारवाई त्यांच्यावर करण्यात आली, सकाळी 7 वाजेपासून त्यांच्यावर 6-7 JCB घेऊन, पॉकलँड घेऊन या लोकांची दुकानं अशा पद्धतीने तोडली की अशा पद्धतीने जी दुकानं तोडली की ती दुकानं उद्ध्वस्त करून खाली जमीन सुद्धा त्यांची उखडलेली आहे. म्हणजे आज आपण बोलतोय की 2 दिवसामध्ये त्यांची दुकानं पूर्ववत करायची असेल तर ती 2 दिवसात शक्यच होणार नाही. मेन म्हणजे मुळामध्ये <coughs> जमीन खाल्ल्यामुळं त्या ठिकाणी आपण स्ट्रक्चर उभा करू शकत नाही. आज या सोनं नाणं गहाण ठेवून लोकांकडून पैसे वसवणारे बँकेतून लोन काढून या ठिकाणी त्यांचं 4 महिन्याचं सामान भरून त्या लोकांनी त्या ठिकाणी आपली पूर्वतयारी करत असताना प्रशासनाने त्यांना पूर्वकल्पना न देता जो त्यांच्यावरती घात घातलेला आहे याचा आम्ही सर्व लोणावळेकर जनतेच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने, भुशी ग्रामस्थ असतील, रामनगर ग्रामस्थ असतील यांच्या वतीने मी त्यांचा निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांची दुकानं त्या ठिकाणी पूर्ववत झाली नाही तर संपूर्ण लोणावळा बंद करूच आणि हायवे पण रोखून आम्ही सहारा ब्रिज पण आम्ही बंद करू, अशी या ठिकाणी सर्वांच्या वतीने प्रशासनाला आज विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल या ठिकाणी काल जो प्रकार घडला अत्यंत निंदनीय प्रकार घडला. कुठलंही अतिक्रमण काढण्यासाठी 2-4 दिवस अगोदर नोटीस दिलं जातं, ते नोटीस न देता गोरगरिबावर अतिशय कारवाई केली. या कारवाईचा आपण सर्व लोणावळा शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो सर्वप्रथम, कारण आपल्याला माहिती आहे की गोरगरिबांनी आता सगळ्या महिलांनी सांगितलं बा कशा पद्धतीने 4 महिन्यात कोणी आपलं मंगळसूत्र ठेवून कोणी कसे व्याजाने पैसे काढून या ठिकाणी त्यांनी ते उभे केले आणि न कळवता त्यांनी
पाहिजे, कारण का लोणावळ्याचं अर्थकारण हे पर्यटनावर डिपेंड आहे आणि पर्यटन हा भुशी डॅम बंद झाला तर कसं काय करता येणार आणि जमावबंदी वगैरे काहीही कारणं लागू होणार नाही. 2 दिवसात त्यांनी हे करावं, नाही तर लोणावळा सगळे नागरिक रस्त्यावर उतरणार.
आणि त्यांनी दुकानं उभे केलेत, त्यांचे जो माल लागतो, जो आपल्या जे उपजीविकेसाठी जी वस्तू लागते ते भरलेले आहेत. विधवा महिला आहेत जिथे तिथं धंदा करतात, काय करोडपती नाही आहेत तिथं धंदा करणारे. दरवर्षी त्यांची कारवाई हीच असते, भुशी डॅम पासून टाटा ब्रिज पर्यंत कारवाई करतात आणि कारवाई थांबवतात. मग तुम्ही हॉटेल व्यवसाय किती अनधिकृत आहेत, जे व्यवसाय करतात पावसाळ्यामध्ये त्यांच्यावर बुलडोजर हे करा. गोरगरिबांवर तुम्ही कारवाई दाखवता आणि कारवाई थांबवताय, ह्यासाठी खूप निषेध आहे. ह्या महिला ज्या आहेत त्या 100-100 रुपये वर्षभर जमा करतात, बचत गटातून जमा करतात, व्याज काढतात. काही काहींनी आपले दागिने गहाण ठेवलेत, गंठणी गहाण ठेवलेत, घरी करायला कोण नाही आहे, विधवा महिला आहेत, त्यांची मुलांचे पालनपोषण कोण करणार आहे? तर होती तशी आणि त्यांचे जे नुकसान भरपाई झालं ते पण करून द्यावं, हीच विनंती आहे.
मैं यहाँ पे बोलना चाहती हूँ कि रेलवे प्रशासन और लोनावला म्युनिसिपल प्रशासन ने अपनी चूक छुपाने के लिए ये कार्रवाई किया है. उनसे जो भूल हुआ है, उन्होंने जो काम नहीं किया, वो सब ढाकने के लिए ये कार्रवाई की गई है. जो लोग पर्यटन डूब गए, उनका क्या संबंध था ये टपरी वालों से? ये टपरी बंद करके या टपरी वालों के ऊपर कार्रवाई करके नगर पालिका क्या सिद्ध करना चाहता है? उनका क्या प्रशासन का क्या बोलना है क्या ये? और अगर ये कार्रवाई करनी थी तो ये दुर्घटना के पहले क्यों नहीं की गई? 2012 के नगर पालिका के मीटिंग में एक प्रस्ताव किया गया था कि बुशी डैम के वहाँ पे पर्यटन के लिए कुछ तो डेवलपमेंट किया गया जाए। अभी 12 साल हो गए, प्रशासन ने कुछ नहीं किया। जब तुम कुछ नहीं करते तो तुमको अधिकार नहीं है कि तुम आके गौर गरीब के टपरिया तोड़े। तुम अपनी भूल पहले जो है उसको सुधारो। तुम वहाँ पे पुलिस का बंदोबस्त करो, तुम वहाँ पे होर्डिंग्स लगाओ, तुम वहाँ पे जाली लगाओ, रेलवे प्रशासन को लेके ये सब काम करो। ये सब कुछ नहीं करते तुम, खाली कार्रवाई दिखाने के लिए गोर गरीब के टपरियां तोड़ते हैं। ये कहाँ का अन्याय है? ये कहाँ का न्याय है? इनको न्याय मिलना ही चाहिए। इनका कोई संबंध नहीं है वो दुर्घटना से। दुर्घटना जो हुई है उसका सुधारण तुम करो। वहाँ पे पर्यटन को पानी में जाने के लिए रोको, पुलिस पर्सनल वहाँ पे करे करो, तुम जालियां लगाओ वहाँ पे। वो कुछ नहीं कर रहे तुम जब वो कुछ नहीं कर रहे, तुम इनके रोजगार पे क्यों लात मार रहे?
असो.
गोरगरिबावर अन्याय करणाऱ्या रेल्वे प्रशासनचा
धिक्कार असो.
की आपण आज रस्त्यावर उतरले, तुमच्या बरोबर लोणावळा शहरातला प्रत्येक
अश्रूची किंमत कळली नाही की काय त्यांच्या जीवावर बिततंय. तुम्ही ज्या वेळेस त्यांच्या त्या टपरीवर बुलडोजर डायरेक्ट पाडत होते, अरे आत्ता जर त्यांनी पाऊस सुरुवात व्हायच्या आधी बांधलेलं सगळं जे का आपले पावसासाठी वाचवायलासाठी ते छत बांधतात, ते तुम्ही धडाधड धडाधड पाडत होते. एक एक महिला अक्षरशः रडत होती, मी माझ्या डोळ्यांनी बघत होती ही व्हिडिओ.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.